ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळ्यात बुधवारी सकाळी योगदंडाला तसंच मानाच्या सातही नंदीध्वजांना स्नान घालण्यासह गंगा पूजनाचा धार्मिक विधी अत्यंत मंगलमय आणि भक्तिमय अशा वातावरणात पार पडला.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळ्याला बारा जानेवारीपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. बारा जानेवारी रोजी अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक घालण्यात आल्यानंतर तेरा जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर लाखो भक्तगणांच्या उपस्थितीत अक्षता सोहळा पार पडला. यात्रेचा बुधवारी तिसरा दिवस तो म्हणजे होमप्रदीपन सोहळ्याचा. होम मैदानावर रात्री होम प्रदीपनाचा सोहळा पार पडतो. तत्पूर्वी सकाळी श्री सिद्धेश्वर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडतात. तर बुधवारी चौदा जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता मानाचे सातही नंदीध्वज परंपरागत मार्गानं श्री सिद्धेश्वर मंदिरात मिरवणुकीनं आले. यात्रेचे प्रमुख मानकरी मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू हे योगदंडासह यात सहभागी झाले होते. मानाचे सातही नंदीध्वज संमती कट्ट्याजवळ आल्यानंतर सर्वप्रथम शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांच्या हातातील योगदंडाला मानकरी योगीनाथ शिवशेट्टी आणि धर्मराज शिवशेट्टी यांनी अठरा ते एकवीस वनस्पतींचा वापर करून तयार करण्यात आलेली करमुटगी लावली. याचबरोबर पालखीतील शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या मूर्तीलाही करमुटगी लावण्यात आली. याप्रसंगी मानकरी सतीश मेहत्रे तसंच रोहित मेहत्रे आणि बळीराम गंगधर यांनी पालखीतील पादुकांना करमुटगी लावली. यावेळी योगदंड, मूर्ती तसंच पादुकांना श्री सिद्धेश्वर तळ्यात स्नान घालण्यात आलं. त्यानंतर मानाच्या सातही नंदीध्वजांना श्री सिद्धेश्वरांच्या तलावात करमुटगी लावून स्नान घालण्यात आलं. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचा अखंड जय जयकार यावेळी करण्यात आला. याप्रसंगी मानकरी सिद्धाराम हायगुंडे, रेवणसिद्ध हायगुंडे यांनी श्री सिद्धरामेश्वरांच्या मूर्तीला अष्टगंध लावला. नंदीध्वजांना स्नान घातल्यानंतर पुढील धार्मिक विधी पार पडले. याप्रसंगी नंदीध्वजांची पूजा करून मनोभावे आरती करण्यात आली. त्यानंतर श्री सिद्धेश्वर मंदिरातील अमृतलिंगाजवळ गंगापूजनाचा मुख्य धार्मिक विधी मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात पार पडला. यावेळी दुर्डीत हार, दांडा, बांगड्या, मणिमंगळसूत्र, जोडवे, खण, हळद कुंकू, नैवेद्य आदींसह अन्य सौभाग्य लेणी ठेवण्यात आली होती. सागर हिरेहब्बू आणि सुदेश देशमुख यांनी हा गंगापूजनाचा धार्मिक विधी केला. त्यानंतर शिवशंकर कंठीकर यांनी हे सौभाग्य लेणं श्री सिद्धेश्वर तलावातील पाण्यात अर्पण केलं, अर्थात हे सौभाग्य लेणं गंगार्पण केलं. यावेळी हिरेहब्बू यांनी मानकरी देशमुख यांना मानाचा विडा दिला. या प्रसंगी देशमुख कुटुंबातील सदस्यांनी तो स्वीकारला. त्यानंतर गर्भमंदिरातील श्री सिद्धरामेश्वरांच्या पादुकांना करमुटगी लावून पादुका स्वच्छ करण्यात आल्या आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या मूर्तीची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. या प्रसंगी यात्रेचे मानकरी तथा आमदार विजयकुमार देशमुख, राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख, डॉक्टर किरण देशमुख यांच्यासह दिवटगीचे मानकरी शरणप्पा कौदे, धूपपात्राचे मानकरी काशीनाथ हुक्केरी यांच्यासह देशमुख तसंच हिरेहब्बू कुटुंबीय आणि भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.